हाय सगळ्यांना, माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. कसे आज सगळे, झालं का जेवण? आणि 15-20 मिनटंच, 20 मिनटं किंवा अर्धा तासच लाईव्ह घेत असते मी. तर माझ्या लाईव्हवर स्वागत आहे सगळ्यांचं. आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. थांबा, लाईव्ह चालू आहे माझी. स्वामी ओम स्वामी समर्थ, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म आहे स्वामी सेवेचा. काल SP दादा आले होते लाईव्हवर आणि ताई पण आल्या होत्या. मी कपड्या घड्या घालत आहे. खूप कपडे धुतले आणि रोज कार्यक्रमाला जाते तर वेळच नाही मिळत तिथे घड्या घालायला. सगळे नव्या साड्या आणते आणि म्हणलं आता आवरावं, काम करता करता गप्पा माराव्या थोड्याशा. तर काल दसरा झाला. तर आजचा विषय असा आहे, माझ्या मुलाचा आज इंटरव्ह्यू होता आणि इंटरव्ह्यू असल्यामुळं त्याला तयारी करायची होती, इंटरव्ह्यूला जायची, पण आईकडे मी जाऊ नाही शकले काल. मला खूप वाईट वाटलं आणि माझी खूप इच्छा होती आईकडे जायची, पण घरातच एवढी थकले मी काल, तर मला जाता नाही आलं. तुम्हें क्या बताऊं कि तुम
आई, आपल्याच पार्किंग वर आहे ना कचरा असतो, बाकी या दोघांच्या पार्किंग वर कचरा नसतो.
हो का?
रोज कचऱ्यावाले टाकतील.
हो, आपल्या गायला कशाला टाकेल ते कचरा?
आम्ही एका मंदिरात गेलो होतो आणि तिथं खूप छान कार्यक्रम झाला आणि तिथं एका ताईनं भारूड म्हणलं, खूप सुंदर भारूड होतं. सत्वर पावग मला भवानी रोडगा वाहीन तुला. आणि पुढे होतं, सासरा माझा गावी गेला तिकडंच मरू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. मग असं पुढे सासू सासरा जाऊ असं सगळं काय काय होतं. आणि तर त्या भारुडाचा उद्देश त्या ताईंनी सांगितला की हे भारूड जे आहे हे देहावरचं भारूड आहे. तर या भारुडामध्ये जे काही आपले आहे सासरचे लोक ते जे सांगितलेले आहे ते काम, क्रोध, मोह, मत्सर आणि आपलं दंभ आहे ते ते सांगितलेलं आहे. तर आपण त्या भारुडाचा जो आपण म्हणतो तर एखाद्याला वाटतं नाही नाही सासरच्या लोकांवरूनच यांनी भारूड म्हणलं, तर त्या भारूडचा उद्देश हाच असतो की आपलं काम, क्रोध, मोह, मत्सर, माया ते ते सांगितलेले आहे की सासरा, सासू, दीर, ननंद, जाऊ आणि हे सगळे जे सांगितलेले आहे तर हे आपले काम, क्रोध, मोह, मत्सर आहे. तर त्या भारुडाचा उद्देश हाच आहे की सत्वर पावग मला भवानी रोडगा वाहीन तुला. तर ह्या सगळ्या देहातले जे वाईट गुण आहे माझे सगळे जाऊ दे आणि मग नंतर मला एकटीच राहू दे. एकटे म्हणजे आपला आत्मा तो म्हणजे जे आपला प्राण आहे तो इतका स्वच्छ कर की त्याच्यामध्ये असं हे अवगुण येऊ देऊ नको, तर तमगुण असतात ते येऊ देऊ नको आणि मला एकदम असं माझा देह स्वच्छ कर, तर माझ्या याच्यामध्ये हे गुण येऊ देऊ नको. तर असं त्या भारूडचा उद्देश आहे. तर कधी कधी काय असतं, आपण एखादं भारूड किंवा गवळण, एखादं भजन, भावगीत असं म्हणतो तर त्याचा उद्देश समोरच्या माणसाला माहीत नसतो. तर काय करायचं, आपण एखादं भजन भारूड म्हटल्यानंतर त्याचा अर्थ काय होतो ते सुद्धा समजून सांगायचं लोकांना. तर काय होतं त्याच्यामुळं त्यांना कळतं की हे भारूड कशावर आहे, हे भावगीत कशावर आहे किंवा याचा अर्थ काय आहे. तर असं थोडंच सगळ्यांनाच माहिती हवं असं काही नसतं. तर जे सांप्रदायिकमधले लोक आहेत त्यांना बरोबर माहीत असतं की भारूड कशावर असतं ते. तर आमच्या ज्या सासूबाई होत्या त्यांना पण खूप छान भारुडं यायचे आणि त्या म्हणायचे छान भारुडं, म्हणून मला पण थोडीशी माहीत आहे भारुडाची. आणि मलासुद्धा दोन तीन चांगले भारुडं येतात.
आमच्याकडे कार्यक्रम झाला बघा सगळ्या म्हणजे ताईंचा, तर मला सुद्धा भारूड म्हणायचं होतं, पण मग नंतर मला साथ द्यायला कोणी नव्हतं, त्यामुळे मी भारूड नाही म्हणलं. मला ते येतं, मला दादला नको गो बाई, मला नवरा नको गो बाई, ते भारूडसुद्धा छान आहे. लाईव्हवरती जण आहे, लाईक डन करा. नाही मी विजय चव्हाण दादा, राम राम. राम राम दादा, नमस्कार. माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं दादा. झालं का जेवण? जेवण झालं दादा? जेवण झालं का तुमचं? माझ्या लाईव्हवर स्वागत आहे. विजय दादा आलेले आहे. हो का दादा? कुठून बोलता आपण? नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा. दादा, माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. सपोर्ट करा, लाईक डन करा दादा. विजय दादा आलेले आहे माझ्या लाईव्हवर. दादा, आता बऱ्याचशा लोकांचं एक आहे की आपण आता देवी उठली, आता काय करा, पूजा करा का नाही देवाची. तर 5 दिवस नवरात्रानंतर पौर्णिमेपर्यंत देवी झोपलेली असते देव, तर पूजा चालत नाही असं शास्त्र आहे. तर पूजा करू नका, पौर्णिमेलाच डायरेक्ट देवीला अभिषेक करा आणि मग तुम्ही करू शकता डेली पूजा. सत्वर पाव मला भवानी आई रोडगाव आहे तुला. दादा, बोला ना दादा, कुठून बोलताय आपण? विजय दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर तुमचं. लाईक डन करा, सपोर्ट कमेंट करा. सासरा माझा गावी गेला तिकडं. सीसीवरती जण आहे, लाईक डन करा. मला जास्त वेळ नसतो बरं का, तरीसुद्धा मी तुम्हाला सगळ्यांशी बोलायचं असतं म्हणून लाईव्ह येते आणि तुम्ही अजिबात सपोर्ट करत नाही मला.
ओमकार कुठे गेला?
तेव्हा तिकडे.
कुठं?
आतमध्ये किचन.
सॉरी हा, मी आवाज मूड केला होता.
मूड नसतो ते, मूड असतो.
मूट केला होता. बाहेर खुर्चीवर कपडे तेवढे आण बरं.
जाऊ दे.
आण ना, आण ना. मग ते घड्या घालायचे राहिले माझ्याकडे. दूध बंद केलं का? बरेचसे लोकांचं एक असतं की ते दुसऱ्यांना त्रास देऊन स्वतः आनंदी असतात. तर अशा लोकांना वाटतं की आपलं म्हणजे काहीच होणार नाही, म्हणजे देव बघणार नाही, तर देव वरतून बघत असतो. तर ते म्हणतात ना, कर्माचे फळ हे कधीतरी माणसाला मिळतात. ते गाणंसुद्धा आहे बघा एक भावगीत. तर एक भावगीत आहे. आपण कोणालाच नाही घाबरत, पण आपल्या कर्माला घाबरायला पाहिजे, कारण की कर्म हे कधीच आपला पिछा सोडत नसतं. तर एक भजन आहे.
त्या भजनाचं नाव आहे जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. तर त्याचे कर्म तैसे असेल तर तसे कर्माचे फळ भगवंत देत असतो. तर नक्की आपण घाबरलं पाहिजे, चांगले कर्म करत राहा. वाईट कर्म केलं की त्याचं फळ कधीतरी तुम्हाला इथंच भोगावं लागतं. आधी कसं होतं, लोक म्हणायचे मेल्यानंतर नरकात जावं लागतं वाईट कर्म केलं तर. आता तसं नसतं. तर सगळा खालीच हिशोब असतो. तर थोडंसं आपल्या कर्माला घाबरा की आपण चांगले कर्म करत राहिले पाहिजे. तर नक्की मदत करा इतरांना, दुसऱ्यांचं चांगलं व्हावी अशी भावना ठेवा. तुमचंसुद्धा स्वामी चांगलं करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी जगी जीवन आपले दुःख जगी करण्या नष्ट. सोड सोड माया सारी आहे जग हे नश्वर, जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या. नमो स्वामी राया दत्तात्रय. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपे सडा टाकत होते अंगणात. दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपे सडा टाकत होते अंगणात. दत्तगुरूचे पाऊल उठले माझ्या अंगणात.
तिघ जण आहे सीसीवर. हाय सगळ्यांना. जेवण झालं का? कसे आहात? लाईक डन करा आणि सपोर्ट कमेंट करा. नमो स्वामी दत्तात्रय. तर ज्यांचं यस नाव आहे त्यांना कुंभराशीला सध्या साडेसाती चालू आहे. तर साडेसाती चालू असल्यामुळे खूप त्रास आहे शेवटच्या 2.5 वर्षाला. ज्यांना साडेसाती आहे, शनीची महादशा आहे, तर त्यांनी शनीच्या मंदिरात जाऊन तेल अर्पण करा शनीला. उडीद वाहा आणि काळे उडीद वाहा आणि काळ्या कपड्यामध्ये बांधून वाहिलं तरी चालतं. आणि शनीची साडेसाती एखाद्याला खूप त्रास देते तर तुम्ही दान करा. शनीचा जप करून घ्या गुरुजीकडून, तर ती जे साडेसातीचा त्रास आहे तो कमी होतो. तर थोडीशी माहिती असल्यामुळे मी शेअर केली तुम्हाला. तर नक्की ज्यांना साडेसाती असेल तर त्यांनी नक्की जप करून घ्या शनीचा. तर शेवटचे 2.5 वर्ष खूप त्रास असतो म्हणजे होतो, म्हणजे साडेसातीचा. बैलसुद्धा साडेसाती असते आणि आता कुंभ राशीला पण चालू आहे. 4-5 राशी आहे अशा, तर त्यांना साडेसाती आहे. किती मिनटं झाले मला? 15 मिनटं झाले का? 10:30ला मी ऑफ जाणार आहे. लाईक डन करा. ज्यांना माझी लाईव्ह आवडली त्यांनी लाईक डन करा, मेसेज करा, सपोर्ट करा.
खूप काम पांगतं घरामध्ये, एकट्या माणसाला खूप आवरावं लागतं.